सर, आजची जी पत्रकार परिषद आहे, काय विषय एकंदरीत आणि ज्याप्रमाणे पत्रकार ज्या प्रेस नोटमध्ये जो उल्लेख केलेला आहे अत्याचारासंबंधित, तर त्या संदर्भात काय सांगाल, काय विषय?
गेली 3 महिने मी मुंबई विद्यापीठाच्या आतमध्ये 3 मंकी चौकामध्ये सत्याग्रहाला बसलो आहे 3 मुद्द्यांवर. एक मुद्दा आहे वसतिगृहाचा. इथे जे CBS नावाचं सेंटर आहे त्यांनी अनधिकृत जागा ताब्यात ठेवलेली आहे, ती त्यांनी खाली करावी आणि त्यांना अधिकृतपणे जागा दिलेली आहे तिथे स्थलांतर करावं, जेणेकरून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये 300 विद्यार्थ्यांची व्यवस्था होऊ शकेल. विद्यापीठाच्या मुलांच्या गावखेड्यातून येणारी मुलं तिथे शिकू शकतील. नंतर मग 2 मुद्दे आहेत पाली संदर्भात. पहिला मुद्दा पालीचा, की पाली विभाग 2005 पासून चांगल्या प्रकारे चालत असूनही त्याला अनुदान नाही आहे, तो सरकारी अनुदान प्राप्त नाही आहे. तर आमचं म्हणणं आहे त्याला सरकारी अनुदान प्राप्त करावं, का नाही करत आहात? VC म्हणतात माझं पालीवर फार प्रेम आहे, तर प्रेम हे शब्दातून दिसू नये, ते कृतीतून दिसावं. मग VC पूर्वी PVC होते 5 वर्षापूर्वी, आता VC आहेत. मग त्यांनी आत्तापर्यंत तो विभाग अनुदानित का नाही केला? आणि स्वतंत्र जमीन देण्याचं वचन दिलं होतं, ते स्वतंत्र जमीन न देता वारसा भाषा अभ्यास केंद्र, वारसा भाषा अभ्यास केंद्र असं एक केंद्र निर्माण केलं. त्यामध्ये अवेस्ता, पहलवी, पाली, प्राकृत या भाषांचा समावेश केला. आमचं म्हणणं आहे स्वतंत्र जमीन देण्याचं वचन दिलं आणि मग हे काय करत आहात? स्वतंत्र जमीन द्या, त्या वारसा भाषामध्ये पाली टाकू नका. पालीचं रिसर्च सेंटर जे अल्पसंख्याक मंत्रालयाच्या पैशातून होत आहे ते विभागाला द्या, त्यामुळे विभाग जगेल. विभाग मजबूत असेल तर रिसर्च सेंटर किंवा अध्यासनं जगतील, पण विभाग महत्त्वाचा आहे, मूळ आहे. पण विभाग विद्यापीठ ऐकत नाही आहे. आणि जेव्हा मी अल्पसंख्याक मंत्री आले होते त्यांना भेटायला चाललो होतो, त्यांच्या PAला भेटायला चाललो होतो निवेदन देण्यासाठी, आणि निवेदन कधी द्यावं याची माहिती घेण्यासाठी, तेव्हा मला सुरक्षा अधिकाऱ्यांनी, रक्षकांनी मला तिथे उघडं नागडं केलं आणि बेशुद्ध होईपर्यंत दाबून धरलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेऊन भरती केलं, दवाखान्यात नाही.
तुमच्यावरती कुठे गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे?
त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झालेले नाही आहेत, उलट माझ्यावरच गुन्हे दाखल झाले आहेत आणि ते जामीन न मिळणारे गुन्हे आहेत.
ही व्यक्ती कोण होते आणि त्यांनी काही ओळख पटली किंवा कुठल्या पक्षातून होते की कसं काय?
नाही, ते सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा रक्षक होते आणि त्यांचा तो डावच होता आधीपासून की मला तिथे जाऊ द्यायचं नाही, त्यासाठीच त्यांनी माझ्या गेटवर 2 रक्षक ठेवले होते. तर हा पूर्वीपासून डाव होता की मला तिथे पोहोचू द्यायचं नाही, जेणेकरून मी त्यांना भेटल्यावर त्यांची पोलखोल होईल, ते उघडे पडतील. मग असं वाटल्यामुळे त्यांनी मलाच उघडं आणि नागडं केलं.
मग आता तुमची मागणी काय, त्यांच्यावर कारवाई व्हावी?
त्यांच्यावर कारवाई ही तर मागणी आहेच, पण मुळात आपले मुद्दे जर त्या मुद्द्यावर बसलो आहोत, आपण सत्याग्रह करत आहोत, ते मुद्दे सोडवले जावेत, ते मुद्दे तडीस न्यावेत, विभाग ॲडेड करून आणावा, पालीला स्वतंत्र जमीन द्यावी आणि अल्पसंख्याक मंत्रालयाचे 37 कोटी आले आहेत त्यामधून तो पाली विभाग त्या जमिनीवर उभा राहावा आणि CBSचं सेंटर स्थलांतरित करावं त्यांच्या मूळ जागी आणि ती जागा मुलांना विद्यापीठाच्या वसतिगृहासाठी म्हणून द्यावी. हे तीन मुद्दे आहेत, ते सोडवावेत, हे महत्त्वाचं आहे.